जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
नमस्कार. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या जय महाराष्ट्र या कार्यक्रमात सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मी सूत्रसंचालिका डॉक्टर मृण्मयी भजक. तीन जानेवारी हा दिवस आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती म्हणून साजरा करतो. हा दिवस बालिका दिन म्हणूनही आपण साजरा करतो. भारतातल्या एक थोर समाजसुधारक, भारतातल्या पहिल्या शिक्षिका म्हणून सावित्रीबाईंची आपल्याला ओळख आहे. त्याचबरोबर त्या लेखिका होत्या, कवयित्री होत्या. असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा तर आज आपण आढावा घेणार आहोतच, पण आजच्या काळात त्यांचे विचार कशा पद्धतीने लागू पडतात याविषयी देखील आज आपण जाणून घेणार आहोत. या कार्यक्रमात आज आपण आमंत्रित केलेलं आहे विधान परिषदेच्या उपसभापती माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे मॅडम यांना. मॅडम नमस्कार. कार्यक्रमात अगदी मनापासून आपलं स्वागत करते.
नमस्कार, जय महाराष्ट्र आणि सर्वांना नववर्षाच्या आणि सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा.
माननीय डॉक्टर नीलम गोऱ्हे या स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. अनेक वर्षांपासून त्या स्त्रियांविषयीच्या कामामध्ये स्वतःला त्यांनी झोकून घेतलेलं आहे, चळवळींमध्ये काम केलेलं आहे. आणि आज मॅडम ह्याविषयी विशेषतः सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आम्हाला तुमच्याकडून त्यांचा एकूण जो पट आहे तो सुरुवातीला जाणून घ्यायला आवडेल.
सगळ्यात प्रथम मला हे सांगायला पाहिजे की आज मी स्वतः डॉक्टर झाले, त्याच्यानंतर आमदार झाले, उपसभापती म्हणून काम करते, स्त्री आधार केंद्राचे अध्यक्ष म्हणून काम पाहते. पण हा सगळा प्रवास माझ्याप्रमाणे शेकडो हजारो जणी आज महाराष्ट्रामध्ये स्त्रिया आहेत, भारतामध्ये स्त्रिया आहेत की ज्या त्यांच्या त्यांच्या कामामध्ये यशस मिळवणं म्हणजे लोकांचं प्रेम मिळणं, लोकांना फायदा होणं या दृष्टीने मी यशस्वी म्हणते. त्या ज्या झालेल्या आहेत त्या सगळ्याचं आधारस्तंभ या सावित्रीबाई फुले आहेत. त्यामुळे सावित्रीबाई फुले नसत्या तर आज आपल्याला हे सगळे प्रगतीचे किंवा आपल्या अधिकाराचे दिवस बघायला मिळाले असते की नाही याच्याबद्दल खूप शंका वाटते. आणि म्हणून मी विधान परिषदेचे उपसभापती या नात्याने सावित्रीबाई फुले यांना सगळ्यात प्रथम नमन करते. अठराशे एकतीस साली सावित्रीबाई फुलेंचा तीन जानेवारी रोजी जन्म झाला आणि त्यानंतर अगदी त्या काळात जशी पद्धत होती थोडंसं की लवकरच मुलींची लग्न व्हायची. अठराशे चाळीस साली त्यांचं विवाह झाला. विवाहानंतर त्या स्वतः शिकल्या आणि त्या पहिल्या शिक्षिका झाल्या. ते अठराशे सत्तेचाळीस साली त्यांनी जेव्हा शाळा काढली आणि त्याच्यात त्या सहभागी झाल्या त्यावेळेला त्या सोळा वर्षाच्या होत्या. म्हणजे आपण समजू शकतो की त्या काळामध्ये त्यांना कशा प्रकारनी समाजाने पाहिलं असेल त्यांच्याकडे.
त्यानंतर ते काम करत असताना त्यांनी वेळोवेळी ज्योतिरावांना पत्र लिहिलेली आहेत आणि त्याच्यात त्यांनी म्हटले की नातेवाईक किंवा काही समाजातल्या घटक हे म्हणतात की तुम्ही जे करू नये सांगितलं ते सगळं करताय, परजातीशी बोलताय, महिलांच्या शिक्षणाचं बोलताय आणि हे सगळं करत असताना एक प्रचंड विरोध समाजाचा त्यांना सहन करावा लागला आतल्यांकडून आणि बाहेरच्यांकडून. आणि त्या विरोधाला तोंड देत असतानाच त्यांचं पती पत्नीचं नातं जे आहे ते एक अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण असं नातं होतंच, पण त्यांनी जे काम हाती घेतलं होतं ते सामाजिक न्यायाचा पाया म्हणता येईल असं काम होतं. आणि त्यामुळे महिलांच्याबद्दल जसं काम होतं तसं समाजातल्या जातीयतेमुळे भरडले गेलेले जे समाज आहेत, ज्यांना त्या काळामध्ये शूद्रातिशूद्र असं म्हटलं जात असे, आज आपण सगळेजण समान अधिकार मानतोय आणि या पार्श्वभूमीवरती त्यांनी स्वतःची म्हणणी जी आहे ती त्यांनी व्यक्त केलेली आहे. जेव्हा बालहत्या प्रतिबंधक गृह काढलं त्यांनी, का बालहत्या प्रतिबंधक गृह काढायची वेळ आली? तर एक कारण असं होतं की अल्पवयीन मुलींची जी लग्न होत होती त्यातल्या काहींवरती वैधव्य लादलं जात होतं आणि अशा मुलींना ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई वाचवायच्या. आणि आज सुद्धा मृण्मयी आम्ही बघतो की गावाकडे एखादं छोटं बाळ गटारापाशी किंवा मंदिरापाशी फेकलेलं असतं आणि त्या गावातली चौदा पंधरा वर्षाची कोणीतरी मुलगी ही गरोदर झालेली असते आणि ते गरोदर पण लपवून की त्याच्यामध्ये बालहत्या केलेल्या दिसतात आपल्याला. गर्भपात वेगळे, पण इथे जन्मलेलं बालक जे आहे ते हे बालहत्या प्रतिबंधक गृह त्यांनी सुरू केलं. म्हणजे या मुलींना सातव्या आठव्या महिने त्यांनी जीव देऊ नये म्हणून घेऊन यायच्या त्या आणि माहेरवासणी असल्यासारखं त्यांचं करायच्या आणि ती बाळं जन्माला घालायची सगळे.
केवढं मोठं काम होतं.
म्हणजे किती विजनरी होते हे लोक की आज सुद्धा आपण बघतो की अशी मुलं सापडली तर कोणी त्यांचं पालकत्व घेतलं किंवा सरकारकडे दाखल करून घेतलं, त्यांचा खर्च घेतला, तर त्यांच्या कामाचा आपण गौरव करतो. पण त्या काळामध्ये त्यांनी बालहत्या प्रतिबंधक गृह सुरू केलं तेव्हा ते एकतीस वर्षाच्या होत्या. आणि त्यानंतर मग महात्मा फुले यांचं कार्य करत असतानाच बरेच टप्पे आले, सत्यशोधक समाजाची स्थापना झाली आणि अठराशे ऐंशीला महात्मा फुलेंचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर मग अठराशे सत्त्याण्णवमध्ये सावित्रीबाई फुले यांचं प्रयाण झालं. महात्मा फुले यांच्या मृत्यूच्या संदर्भातलं सुद्धा एक आठवण मुद्दाम सांगायला पाहिजे. मडकं धरून चालायचं असतं, टिटवी म्हणतात, तर ती सावित्रीबाई फुले यांनी मग स्वतः हातात घेतली आणि त्या पुढे चालत गेल्या. म्हणजे मन भरून येतं आज जेव्हा आज सुद्धा मी अनेक वेळेला महिला ते अंत्यसंस्काराला जातात आई वडिलांच्या, दुर्दैवाने माझ्या वडिलांचं आणि आईचं निधन झालं तर आईचा अंत्यसंस्कार मीच केला, पण त्यावेळेला ती जेव्हा आपण हातामध्ये मी तिरडी धरली होती त्यावेळेला मनामध्ये फार वेगवेगळ्या भावना येत होत्या की हे आजच्या काळात मी करते आहे, पण हे सावित्रीबाई फुल्यांनी ज्यावेळेला पतीसाठी केलं असेल तेव्हा समाजामध्ये काय त्यांनी विचार केला, म्हणजे किती मन त्यांचं, ज्याला आपण म्हणू की अगदी ताठर, धाडसी, आणखी त्यांचं व्यक्तिमत्व हे समाजाचे, आणि हे कधी करू शकतो माणूस ज्याला माणसाला खात्री असते की मी करते ते बरोबर आहे, त्याच वेळेला माणसाला हे धाडस होत असतं.
हम्म.
आणि म्हणून सावित्रीबाई फुले एका अर्थाने मी असं म्हणेन की एक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, तर आम्ही जगामध्ये सुद्धा चौथ्या विश्व महिला संमेलनामध्ये सावित्रीबाई फुल्यांच्या वरचं इंग्लिशमध्ये एक्झिबिशन करून छायाचित्रांचं बेजिंगला नेलं होतं आणि उरापोटावरून पावसामध्ये घेऊन ते तिथे सगळीकडे लावलं होतं.
बरं.
आणि प्रत्येकाला आश्चर्य वाटायचं की अशा महिला भारतामध्ये होत्या, याच्याबद्दल आपण ऋणी राहावं आणि फक्त ऋणी राहून शांत बसू नये, तर कृती केली पाहिजे असं मला वाटतं.
सामाजिक सुधारणांमध्ये त्यांचं एक महत्त्वाचं नाव त्यांचं घेतलं जातं, त्याविषयी काय सांगाल?
मुळामध्ये मुलींनी शिक्षणच घेता कामा नये असं बऱ्याच जणांना वाटायचं. आणि त्यांनी जेव्हा विचारायचा प्रयत्न केला की मुलींच्या शिक्षणाला का विरोध आहे, त्यावेळेला बऱ्याच लोकांना असं वाटायचं की स्त्रीने शिक्षण घेतलं तर, आणि त्याच्यात अर्थातच काही पुराण मतवादी लोक होते, ते म्हणायचे की बाई शिकली की पतीच्या जेवणामध्ये अन्नाच्या अळ्या होतात. या सगळ्या गोष्टीला जो त्या काळाचा संदर्भ होता आणि त्यामुळे ती एक सुधारणा. दुसरं, बालविवाह हा खूप मोठी समस्या होती, त्या बालविवाहाचा मध्ये बदल झाला पाहिजे ही एक त्यांची भूमिका होती, त्याला समाजाचा विरोध होता. त्याखेरीज धर्माचं आचरण, स्त्रियांनी स्वतः त्याच्यावर बोलणं, जरी आपण गार्गी मैत्रेयीचं नाव घेत असलो तरी एक मधल्या काळामध्ये स्त्रीला कमी समजून तिला अनेक गोष्टीमध्ये प्रतिबंध केला जात होता. तर सत्यशोधक समाज आणि सत्यशोधक समाजाच्या विचारामध्ये स्त्री पुरुष दोघांना सारखं स्थान आहे हा विचार सुद्धा त्यांनी मांडला. जातीयतेच्या विरोधात त्या होत्या, कारण तो एक दुजाभाव फार मोठ्या प्रमाणामध्ये होता. आणि या सगळ्यामध्ये म्हणून मी असं म्हणेन की सावित्रीबाई फुले या महाराष्ट्रामधल्या सम स्त्री समानतेच्या संपूर्ण चळवळीचा आधारस्तंभ आहेत. आणि त्या सगळ्यामध्ये जे अनेक समाजसुधारक काम करत होते, मग पंडिता रमाबाई होत्या, गोपाळकृष्ण गोखले होते, गोपाळ गणेश आगरकर होते, ताराबाई शिंदे होत्या, महर्षी कर्वे, प्रत्येकाच्या याला त्यांचा त्यांचा संदर्भ होता आणि त्या त्या प्रकाराने त्यांनी काम केलं होतं. विधवा विवाह किंवा विधवांना शिकण्याची संधी यावरती काम चाललेलं होतं पुण्यामध्ये. पण ही सगळी कामं जी आहेत त्यांना समग्र सगळा त्याचा विचार हा सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारात होता.
आजच्या काळात सावित्रीबाई फुले यांचे विचार महिलांविषयी किंवा महिलांसाठी कसे उपयोगी आहेत किंवा कशी आपण प्रेरणा घेतली पाहिजे?
हे बघा, आपण जेव्हा स्त्री समूहाचा विचार करतो किंवा पुरुषांचाही विचार करतो त्याला सगळे पुरुष एकासारखे एक नसतात, तसंच प्रत्येक स्त्री एकासारखी एक नसते. आज समाजातले अनेक घटक आहेत की ज्यांना प्रचंड वर्णभेदाबद्दल दुराभिमान आहे.
हम्म.
म्हणजे आपला रंग अमुकच असला पाहिजे, गोराच असला पाहिजे, आमची सून गोरी असली पाहिजे, आमची मुलगी गोरी असली पाहिजे. मी फार स्पष्ट बोलते. याचं कारण असं की सावित्रीबाई फुल्यांचं आपण नाव घेतो आणि मग ते दिसण्यावरून आपल्या ज्या सगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पना फार म्हणजे ज्याला आपण म्हणू वास्तवदर्शी नाही आहेत अशा प्रकारच्या. आणि मग त्यासाठी म्हणून ते अमुक एक प्रकारची चांगली असावी, निरोगी असावी, हे सगळं ठीक आहे. आणि महत्त्वाचं यासाठी मला वाटतात की जीव देणाऱ्या स्त्रीने तिला जीव तिचा वाचवून जगायला शिकवणं हे त्यांनी शिकवलंय. तर काही वेळेला स्त्रियासुद्धा ज्याला आपण म्हणू की इतकी मला अमुक असलंच पाहिजे, मला म्हणजे कोण तुम्ही, सामूहिक आहे विचार जो आहे तो स्त्रियांचा. जोपर्यंत एक स्त्री तर गुलामीत आहे, मार खाते आहे, कुठेतरी छेडछाड होते आहे, कुठेतरी लोकलमध्ये जाताना तिला त्रास होतोय, तोपर्यंत आम्ही म्हणणं की आम्ही गाडीने जातोय तो आम्हाला काहीच त्रास होत नाही हे म्हणणं म्हणजे खूप आत्मकेंद्रितपणा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून माझी सुशिक्षित स्त्रियांकडून जास्त अपेक्षा आहे की त्यांना अधिक आपल्यापेक्षा ज्यांना तेवढं कमी स्थान मिळाले त्यांच्याबद्दल जरा जास्त करुणेने त्या वागल्या तर मला असं वाटतं सावित्रीबाई फुले यांच्या वागण्याचा अर्थ जरा व्यापक होईल.
त्या काळात सावित्रीबाईंनी शिक्षण आणि स्त्री स्वातंत्र्य, म्हणजे खरं तर त्या काळात स्त्रियांचं स्वातंत्र्य ही गोष्टच दुरापास्त होती आणि बायकांचे हक्क, मला वाटतं हा पहिला शब्दच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आणलेला आहे. तर तो संदर्भ आज घेताना तो विचार आज कसा आपल्याला लागू करता येईल?
मी या सगळ्याचा संदर्भ जो आहे ना तो समान नागरिक कायद्यापर्यंत आणू इच्छिते.
बरं.
याचं कारण असं की मताधिकार, संपत्तीतला अधिकार, अंधश्रद्धेला नकार, जातीयतेला नकार आणि शिक्षण आणि प्रगतीचे पंख या सगळ्या स्त्रीच्या विकासाच्या पायऱ्या आहेत आणि या एक एकटीच्या नाही आहेत, त्या सामूहिक आहेत.
हम्म.
दुसरं, आपण स्त्रिया स्त्रिया ज्यावेळेला म्हणतो तेव्हा एक विसरता कामा नये की या आपल्या कुटुंबातल्या स्त्रीने शिकावं हे म्हणणारे त्यांचे वडील किंवा भाऊसुद्धा होते. दुसरं म्हणजे मुलींनी काय शिकावं, त्याच्यामध्ये मुलींनी त्या काळामध्ये एक चौकट हळूहळू आली की कुटुंब चांगलं चालवता येईल असं त्यांनी शिकावं. पण त्याच्या पलीकडे जाऊन आज आपण बघतो संशोधक महिला झालेल्या आहेत, कौशल्य विकासाचा विचार आपण करतोय आणि यामुळे एक ती बघ इथपर्यंत पोचले त्याच्या पुढे बघण्याची दृष्टी सावित्रीबाईंमुळे मिळाली. तसंच स्त्रियांच्या अधिकारांच्या बरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे एक नातं होतं त्याच्यामधून पुरुषांना पण प्रेरणा मिळाली.
हम्म हम्म.
कारण केवळ स्त्रीने बदलून पुरेसं नाही हे आपण बघतोय. आज महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले जसं सावित्रीबाईंसाठी उभे राहिले तसं पुरुषांमध्ये जो पुराणमतवादी विचार असेल किंवा स्त्री विरोधी विचार असेल किंवा स्त्री अधिकारांची हेटाळणी करणारा विचार असेल त्यामध्ये असणारे समाजसुधारक अजून निर्माण झाले पाहिजेत असं मला वाटतं. कारण एक गाडं फक्त पुढे जाऊ शकत नाही कधी. आणि म्हणून सावित्रीबाई फुल्यांनी हे जे काम केलं त्या कामामधून आज आपण बघितलं की नाटकामध्ये, सिनेमामध्ये, साहित्यामध्ये खूप महिला लिहायला लागल्या आहेत, स्त्री साहित्यिका लिहितायत. काव्य फुले नावाचा एक त्यांनी कविता संग्रह त्या काळात त्यांनी लिहिलेला होता आणि त्यामुळे स्वतःला व्यक्त करणं समाजाच्या सर्व क्षेत्रांच्या मध्ये याला आज जे एक खूप मोठा बहर आलेला आहे आणि म्हणून स्त्रियांनी आत्मचरित्र लिहिली, स्त्रिया दुःख बोलतायत. पण मला थोडंसं असं वाटतं की समाजातल्या सर्वच घटकांमध्ये आपलं आपण जेव्हा भारतीय लोक परदेशात जाऊन बोलतो त्याला ते त्यांचे प्रश्न मांडतात, त्याला इतरांना विकसित लोकांना असंच वाटत असेल एखाद्या. त्यामुळे हा विचार आपण जर का केला तर समाजामध्ये ज्यांना प्रगतीची संधी मिळाली नाही, त्या सगळ्यांच्यासाठी हे प्रेरणादायी त्यांचे विचार आहेत.
नक्कीच. आज आपण महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरण असे अनेक शब्द वापरत असतो आणि अशा अनेक मोहिमा आहेत. तर सावित्रीबाईंनी जो एक विचार सुरू केला किंवा जो एक लढा तेव्हा त्यांनी द्यायला सुरुवात केली, तर त्याची तुलना आज करता येऊ शकेल का आजच्या महिला सबलीकरण मोहिमांशी?
नक्कीच करता येईल. याचं कारण असं की संयुक्त राष्ट्रसंघाने गेल्या काही सा म्हणजे पंच्याहत्तर ऐंशी वर्षामध्ये शांतता, समानता, विकास आणि मैत्री या चार भावनांवर आधारित अशा अनेक परिषदा घेतलेल्या आहेत. आणि त्याचा प्रवास जो आहे तो भारतामध्ये सुद्धा स्त्री कल्याणाकडे बघण्याची पूर्वी दृष्टी होती की तिने तिची मुलं सांभाळावीत, मुलांना मोठं करावं एवढ्यापुरतं. मग तो कल्याण म्हणजे मग सगळं बजेट हे सोळा ते पस्तीस वयोगटातल्या महिलांसाठी वापरायचं, कारण त्या माता आहेत.
हम्म.
आता आपण बघतो की आता एकल महिलांसाठी विचार होतोय, लाडक्या बहिणींच्यासाठी सुद्धा विचार होतोय, एक लाडकी म्हणून योजनांचा विचार होतोय. आणि म्हणून हा जर का विचार केला तर आजच्या सबलीकरणाच्या मध्ये मला असं वाटतं की ज्यांना स्वतःचा प्रगतीचा अवकाश पाहिजे त्यांच्यामध्ये आपण संधी, त्यांना संधी मिळाली पाहिजे, अधिकार मिळाला पाहिजे, निर्णय स्वातंत्र्य आणि संपत्तीमध्ये अधिकार, या चारही गोष्टींचा विचार मी आता जे बोलले होते समान नागरी कायदा, तर समान नागरी कायदा हा स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून वारसा, त्याच्यानंतर मुलांचं दत्तक विधान असणं, त्याखेरीज पोटगीविषयक कायदे, घटस्फोटाच्या संदर्भातले कायदे आणि एकूण स्त्रीच्या अधिकारांच्या संदर्भामध्ये सर्व स्त्रिया कुठल्याही बाबतीमध्ये डिप्राइव्ड किंवा वंचित राहू नयेत या दृष्टिकोनातून मी समान नागरी कायद्याकडे पाहते.
हम्म.
आणि त्याच्याकडे पाहत असताना प्रगत देशांच्या मध्ये जेथे झालेले आहेत तिथे त्या त्या धर्मातल्या लोकांनी प्रत्येकाने अशा यादी केली की काय चांगलं आहे आणि ते चांगलं असणारं जेंडर इक्वल आहे का, म्हणजे सगळ्यांना समानपणे लागू पडतंय का, आणि ते लागू पडत असेल तर ते सगळ्यांना मग आपण का लागू करू नये. तर या भूमिकेतून जर का झालं काम तर मला असं वाटतं की सावित्रीबाई फुल्यांचा जो विषय होता ते काही शिक्षण अमुकच एकाला असलं पाहिजे असं नाहीये. समाजातले इतर घटक, इतर धर्मातल्या सुद्धा महिला आज कोटी किती मोठ्या प्रमाणात शिकतायत सगळ्या जणी ज्या आहेत त्या. आणि शिक्षण कशासाठी आहे परत, शिक्षण जे आहे ते जसं नोकरीसाठी आहे तसं आपल्या कुटुंबात आणि समाजात काहीतरी जबाबदार भूमिका आपल्याला निभवायची म्हणून ते शिक्षणाचा उपयोग आहे. गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये ज्या वेगाने स्त्रिया पर्यटन, डिजिटलायझेशन, बँकिंग, त्याच्यानंतर शास्त्रज्ञ, मेडिकल फील्ड, एज्युकेशन याच्यामध्ये पुढे आलेले आहेत, ते जर का पाहिल्यावरती आज आणि आपण बघतोय की जेंडर पॅरिटी इंडेक्स म्हणजे पुरुष एक हजार शिकले तर महिलांची किती संख्या आहे हे पाहिलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की जवळजवळ स्त्रिया आता एक हजारच्या बरोबर आलेल्या आहेत देशामध्ये.
हो. वा.
आणि भारतामध्ये आपण म्हणजे सावित्रीबाई फुले जयंतीच्या दिवशी माहिती सांगताना मला खूप विशेष वाटतं की आपण आता पॉईंट झिरो झिरो थ्रीनी वगैरे मागे आहोत. म्हणजे उच्च शिक्षणामध्ये स्त्रियांनी चांगलीच मजल गाठलेली आहे.
बरं बरं. मॅडम, तुम्ही देशविदेशात अनेक परिषदांमध्ये जात असता, तिथे आपण ठाम भूमिका घेत असता, तर तुम्हाला काय फरक जाणवतो किंवा काय तिकडची काय परिस्थिती आहे आणि आपण कुठे आहोत?
एक आहे की जगातली जी आकडेवारी अलीकडे येते ती अशी आहे की तीनपैकी एका महिलेला आपल्याला कधीतरी हिंसाचार स्वतःवर होईल याचा अनुभव आलेला असतो, इतकं त्याचं मोठं प्रमाण आहे. म्हणजे ती प्रत्यक्षात हिंसाचाराची बळी झाली नसेल पण तिला भीती वाटलेली असते कुटुंबामधून किंवा समाजामधून की अरे मला पण एक लैंगिक भावनेतून हिंसाचार होतोय. तुम्ही खूप छान प्रश्न विचारलाय, कारण एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हणजे आता त्याला तीस वर्ष होतील, मग चौथं महिला संमेलन झालं होतं, जागतिक महिला संमेलन, वर्ल्ड विमेन कॉन्फरन्स. आणि त्याच्यामध्ये प्रत्येक देशामधल्या महिलांनी काय करावं याच्याबद्दलचा एक सगळ्या मिळून महिलांनी एकत्रित अनेक बैठका झाल्या आणि एक जागतिक कृती व्यासपीठ, प्लॅटफॉर्म फॉर ॲक्शन डॉक्युमेंट झालं होतं.
ओके,
आणि तेव्हापासून आता ज्या महिलांना आवड आहे समजून घ्यायची त्यांना मी सांगेन की W W W dot U N watch dot com याच्यावरती तुम्ही किंवा डॉट ओ आर जीवरती U N विमेनच्या याच्यावर गेलात तर त्याच्यात दरवर्षी काय काय प्रत्येक देशाने जाऊन आणाभाका घेतलेले आहेत की आम्ही आमच्या देशात अमुक करू, आम्ही तुमच्या देशात तमुक करू. तर गेल्या तीस वर्षात काय बदललं, काय अडथळे आले याचा जेव्हा आम्ही विचार करतो त्यावेळेला एक असं दिसतंय चित्र. आता शाश्वत विकास उद्दिष्ट आणि महिला समानता या विषयावरती जास्त काम चाललेलं आहे. चांगलं काय झालं हे मी बघते तर मला असं वाटतं महत्त्वाचं, आता आपल्यासारख्या देशामध्ये तर आता दोन हजार एकोणतीसमध्ये एक तृतीयांश आरक्षण मिळणार आहे की जे आत्तापर्यंत अशक्य वाटत होतं होणं, ते सुद्धा आता माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ते विधेयक पास केलं. आता ज्या दिवशी ते विधेयक पास झालं त्या दिवशी राज्यसभेमध्ये एक मतानी पास झालं. दुसरं, स्त्रिया मगाशी मी जे क्षेत्र म्हटलं त्याच्यात त्यांनी खूप प्रगती केली आहे. पाच सहा वर्ष प्रयत्न झाल्यावर आता वेगवेगळ्या कंपन्यांच्या डायरेक्टर्समध्ये सुद्धा महिलांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. स्त्रिया विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थात भारतामध्ये दहा लाखाच्या वर महिला निवडून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे जग सुद्धा असं विस्मयजनक पद्धतीने पाहतंय. आणि आमच्या या ज्या ग्रासरूटच्या महिला आहेत, म्हणजे या लाडक्या बहीणमधल्या मी महिलांचं बघते, बोलतेय, त्यांना तर असं वाटतं की आम्हाला आता एक योजना मिळाली, आता आम्हाला कळलंय तहसीलदाराकडे कसं जायचं, कशा पद्धतीने योजना. त्यामुळे त्यांना आता जणू काही ते एका फास्ट ट्रॅकवर उभ्या आहेत आणि फास्ट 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 चाललेले आहेत आणि हसतमुखाने त्या ज्या का पद्धतीने मोबाईलचा उपयोग करतायत हे जर का पाहिलं तर मला आता अजिबात स्त्रियांच्या चळवळीची काळजी वाटत नाही. मला असं वाटतं की या महिला हे खूप पुढे नेतील. आणि जनरेशन इक्वॅलिटी नावाची एक म्हणजे मोहीम झाली दोन वर्षापूर्वी, म्हणून मग तुम्हाला ऐकणाऱ्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, ऐंशी हजार जगातल्या तरुण मुली तिथे जमल्या होत्या आणि त्यांनी आपापल्या देशांमध्ये आम्ही कशा प्रकारने हे बदलायचा प्रयत्न करणार, अर्थात भारतातल्या अनेक महिला त्याच्यात गेल्या होत्या.
क्या बात है.
तर ते जर का तरुण पिढीचं पाहिलं तर जसजशी त्यांच्याकडे सूत्र येतील तसं त्याला नाव स्त्रीवाद, स्त्रीमुक्ती होईल की नाही मला माहीत नाही, परंतु स्त्रियांच्या विकासाच्या कुठल्याही कक्षा या कुठल्याही स्त्रीला फार लांब ठेवू शकणार नाहीत याची मला खात्री वाटते.
वा, नक्कीच. तुम्ही आता जे सांगत होतात ते अक्षरशः म्हणजे इतकं प्रेरणादायी होतं आणि मला वाटतं की आपला कार्यक्रम बघणाऱ्या प्रत्येक महिलेसाठी, प्रत्येक मुलीसाठीही ते तसंच असेल. मॅडम, चौथं महिला धोरण जाहीर झालेलं आहे आणि त्यामध्ये काय म्हणजे मुलींसाठी किंवा महिलांसाठी आहे हेही जाणून घ्यायला आवडेल.
संपत्तीमध्ये महिलांना अधिकार असणं किंवा कायदे बदल जे आवश्यक असतील ते करणं हा एक त्याचा भाग आहे.
त्याखेरीज यावेळेला अगदी सुस्पष्टपणाने शाश्वत विकास उद्दिष्ट म्हणजे महिला धोरण म्हणजे फक्त महिलांचं नाहीये, पर्यावरण, शहरीकरण, आरोग्य, शिक्षण, पाण्याखालचं जीवन, मासेमारांसाठी प्रश्न असणार जे आहे ते प्रदूषण, अशा अनेक विषयांवरती त्यांनी शाश्वत विकास उद्दिष्टातली ध्येय दाखवलेली आहेत आणि त्याच्यानुसार प्रत्येकाला एक परिमाण दिलेलं आहे की त्यांनी इतकं इतकं ते साध्य करावं.
बरं.
ते सर्वसामान्य स्त्रियांपर्यंत नेण्यासाठी या लाडक्या बहिणींचे छोटे छोटे गट करून त्यांच्यापर्यंत हे धोरण राबवण्याचं त्यांनी दूत व्हावं असा माझा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामध्ये स्त्री आधार केंद्र आहे, बाकीच्या दुष्काळ निवारण समिती आहे, अशा काही संस्थांना बरोबर घेऊन हे काम पुढे नेण्याचा विचार आहे चौथ्या महिला धोरणाचं असं वाटतं मला.
मुलींचं शिक्षण आणि आत्मनिर्भरता ह्या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत की शासनाच्या अनेक योजना आहेत, तर त्यासाठी कोणत्या योजना आहेत?
योजना खूप अगदी तीस पस्तीस योजना आहेत. त्याच्यामध्ये कृषी क्षेत्रातल्या महिलांना उत्पादन प्रक्रियेसाठी प्रशिक्षणाचे जसे वर्ग आहेत किंवा कौशल्य विकासच्या मध्ये आता शेतीविषयक, पशुधन विषयक सुद्धा प्रशिक्षणं चालली आहेत. पण मला त्याच्यात सगळ्यात महत्त्वाच्या ज्या वाटतात त्याच्यात एक लाडकी लेक योजना आहे, ज्याच्यामध्ये मुलगी जन्माला आली की ती नकोशी वाटण्यापेक्षा तिला दर वर्षांनी पाच वर्षांनी असं करत करत चांगल्या प्रकारचा शिक्षणासाठी निधी पाच लाखापर्यंत तिला मिळू शकतो आणि त्यामध्ये ती शिक्षण घेण्याच्यासाठी म्हणजे पालकांना एक प्रोत्साहन आहे, हा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये. दुसरं जननी सुरक्षा योजना पण केंद्र सरकारची आहे, त्याच्यामार्फत आईचं सुरक्षितपणे आरोग्य राहावं म्हणून सरकारकडून खास निगराणी केली जाते. लाडकी बहीण एक योजना आहेच. त्याखेरीज एक अगदी महत्त्वाचा निर्णय सरकारने घेतला आहे, तो म्हणजे उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाकडून मग ती लॉ करायचं असेल तिला किंवा मेडिकल करायचं असेल, इंजिनिअरिंग करायचं असेल, अर्थात सरकारी याच्यामध्ये विना अनुदान खाजगी याच्यामध्ये ती माफ होणं अवघड आहे, पण तिथे सुद्धा फीमध्ये तिला माफी झालेली आहे.
बरं.
आणि त्यामध्ये ह्या जो महिला आहेत त्याच्यामुळे ज्यांना विविध सेक्टरमधल्या ह्याच्यात का मायक्रोबायोलॉजिस्ट व्हायचं आहे किंवा ज्यांना फिजिओथेरपी जायचं आहे त्यांचीसुद्धा यामधून फीमधून त्यांना सवलत मिळालेली आहे. त्यामुळे उच्च तंत्र शिक्षणासाठी पैसे नाही म्हणून मुलींनी फक्त कॅटरिंग करा किंवा शिलाई करा याच्यापुरतं आता मर्यादित राहायची गरज नाही आहे. आणि एक योजना आहे मनोधैर्य योजना, ज्याच्यामध्ये ज्या महिलांना अत्याचाराच्या ज्या बळी झालेल्या आहेत तर त्या स्त्रियांना दहा लाखापर्यंतची मदत सुरुवातीला झाल्या झाल्या एक प्राथमिक मदत आणि ती पुढे पायावर उभी राहीपर्यंत तिला केसचा निकाल लागेपर्यंत मदत मिळते आणि ती दहा लाखापर्यंतच्या मदतीमधून तिचं शिक्षण होऊ शकतं. काही वेळेला कोर्टामध्ये जेव्हा निकाल लागतो त्याला सुदैवाने कोर्टसुद्धा निधी देतात की तिला शिक्षणासाठी म्हणून मदत मिळावी. पण ही मनोधैर्य योजना ही एक महिलांना मदतकारी चांगली योजना आहे.
मॅडम, खूप खूप धन्यवाद. आपण अतिशय सखोल माहिती दिली आणि आम्हाला बऱ्याच नवीन गोष्टी या माध्यमातून आम्हाला कळल्या, आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचल्या. दर्शको, खरं तर हा विषय अतिशय मोठा आहे.
सावित्रीबाई फुले यांच्याबद्दलही आणि आज महिलाच्या सबलीकरणासाठी, सक्षमीकरणासाठी जे अनेक उपक्रम चालू आहेत त्याबद्दल आपण आणखीही माहिती जाणून घेणार आहोत मॅडमकडून, पण ती असणार आहे पुढच्या भागामध्ये. तर पुढचा भागही आपला जरूर आपण सगळ्यांनी बघावा. आणि मॅडम, आज आपण इथे आलात त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.